मला असं वाटतं ना की ज्या कारणासाठी हे दोन भाऊ एकत्र आलेत ना, त्यांनी ते साध्य केलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेस त्या वरेच्या सभेत सांगितलं होतं की आम्ही एकत्र येण्यापेक्षा आम्ही एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे, ते अजूनही दिसतात. म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणाच्या प्रवाहामध्ये मराठीचा मुद्दा आला. मग दादा भुसे राज ठाकरेंसोबत चर्चा करायला गेले,
नाही, पण तो मुद्दा मुंबईच्या बाहेर चालतो का?
पण मराठीचा मुद्दा एम एम आरमध्ये तरी एम एम आरमध्ये तरी प्रभु प्रभुत्व आहे त्याचं, आणि दोन्ही भाऊ हा मुद्दा एम एम आरच्या बाहेर सुद्धा नेऊ शकतात.
नाशिकला, पुण्याला, पुण्याला पण चालतो की नाही?
हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या वेळेला मीरा भाईंदरमध्ये मराठी वर्सेस अमराठी वाद झाला तर तिथे सत्ताधारी पक्षाकडून कुठलाच नेता उघडपणे भूमिका घेऊच घेत घेतच नव्हता. मनीषा कायंदे जर वगळल्या तर सत्ताधारी पक्षाकडून तिथे कोण होतं, तर तिथे होते अविनाश जाधव, तिथे होते संदीप देशपांडे. अर्थात ग्राउंड लेवलला यांच्या यांच्यामध्ये जरी धुसफूस असली तरी सुद्धा दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला ग्राउंडवरती जुळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ठाकरे गटाचे नेते सुद्धा तिथे गेले. राजन विचारे मीरा मीरा रोडला होते. मराठीचा मुद्दा, मराठी भाषेची सक्ती, शाळांमध्ये ज्या पद्धतीने राजकारण पेटलं, ह्या निमित्ताने दोन्ही ठाकरे भावांनी महाराष्ट्राला मेसेज दिलाय की होय, आम्ही ज्या कारणासाठी एकत्र आलो होतो ते आम्ही साध्य करतोय. कशासाठी, तर हिंदुत्वाचा मुद्दा जो महायुतीने उपस्थित केला, कटेंगे तो बटेंगे ज्या पद्धतीने प्रचार झाला, त्याला काउंटर म्हणून मराठीचा मुद्दा पुढे आणला गेला. आणि सोबतच आपण विधानसभेला बघितलं, लोकसभेला बघितलं, अल्पसंख्याक मतं मुंबईमध्ये जे पॉकेट्स आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत वन वे गेले अशा पद्धतीने म्हणता येईल. मग त्याच्यासोबत प्लस करून
आता ते Raj Thackeray बरोबर आल्यानंतर ते राहतील याची काय गॅरंटी आहे? म्हणजे एका बाजूला तुम्हाला एक मतं मिळत आहेत आणि दुसऱ्या बाजूला दुसरी मतं मिळतील याची काय गॅरंटी?
इथे इथे इथेच खरी मेक आहे. कारण राज ठाकरेंनी जेव्हा उद्धव ठाकरेंची साथ धरली त्यावेळेला त्यांची भूमिका बघा तुम्ही, त्यांनी भोंग्याबद्दल थेट वक्तव्य अजून केलेलं नाही आहे, ते सॉफ्ट बोलतायत. मीरा रोडला ज्यावेळेस त्यांनी बोलले की जर कुठलाही मुसलमान असेल आणि जर तो मराठी बोलत असेल तर आम्हाला तो आम्ही त्याचं स्वागत करू. तर Raj Thackeray ज्या पद्धतीने पूर्वी भूमिका घ्यायचे त्यांच्या भूमिकेत सुद्धा आपल्याला सध्या बदल दिसतोय उद्धव ठाकरेंसोबत आल्यानंतर. त्यामुळं त्यांचं म्हणणं, त्यांची धोरणं,
पण अतिक शेवटी कसं आहे ना, लोक जे त्यांनी भोंग्यां भोंग्यांची भूमिका घेतली ज्यावेळेस, भोंग्यांवरनं त्यांनी जेव्हा हे केलं त्यावेळेस मुस्लिम समुदाय त्यांच्या विरोधातच होता ना.
हो,
तो तो असं विसरून जाईल का ते उद्धव ठाकरेंबरोबर गेल्यामुळे?
बाळासाहेबांनी जी भूमिका शिवसेनेत घेतली होती ते आता मुस्लिम समाज उचलू विसरून गेलाय. एकेकाळी संजय राऊत बोलले होते की मुसलमानांचा मतदानाचा अधिकार काढून घ्यायला पाहिजे, मुंबईतला मुसलमान विसरला. ला एकेका मतदारसंघातून एवढं लीड मिळालंय की उद्धव ठाकरे दोन दोन तीन तीन मतदारसंघामध्ये ती लीड कटलेली नाही आहे. हा हा आपण हे लोकसभेला बघितलंय. हा आता विधानसभेला जर बोललात तर मग मुंबादेवी, भायखळा इथे काही चंक्समध्ये नव्वद नव्वद टक्के मतदान हे मुस मुसलमानांचं उद्धव ठाकरेंना झालं. हा फॅक्ट आहे, हा डाटा आहे. म्हणजे आपण काय, पण मुद्दा
नाही, ते झालंय मी समजू शकतो, मी त्याच्याबद्दल म्हणत नाहीये. पण या भोंग्यांचं आंदोलन तर आत्ताच आहे ना, ते काय होईलच याची गॅरंटी कुठे आहे त्याच्यामध्ये?
मतदार मतदार हा चाणाक्ष असतो. जसं राजकारणी म्हणतात ना की स्वार्थी असतात, सध्याच्या घडीचं बघतात, मुसलमानांनी लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा सध्याच्या घडीलाच बघितलंय. मोदींच्या विरोधात लढणारा सक्षम उमेदवार,
पण आता मोदींची निवडणूक कुठे आहे? ही महापालिकेची निवडणूक आहे, त्याच्यात काय फरक पडतो त्याच्यात?
पण तरी राष्ट्रीय स्तरावरचे मुद्दे महापालिकेला येणारच आहे.
आता ऑपरेशन सिंदूर मुंबई महापालिकेमध्ये होणार नाही का? भाजपने भाजप हा मुद्दा गाजवणारच आहे, हा मुद्दा तापवणारच आहे. इकडून मराठीचा मुद्दा सुद्धा येईल. आणि
मला नाही वाटत ऑपरेशन सिंदूर येईल महापालिकेच्या निवडणुकांना.
नाही, भाजप आणू शकतं ते,
हैदराबाद हैदराबादच्या
हा,
भाजप आणू शकतं ते
महानगरपालिका
कशासाठी आणेल? त्याच्या त्यांच्याकडे तर इतर अनेक मुद्दे आहेत
आणू शकतं.
याचा याचं माझ्याकडे काउंटर आहे.
त्याच्यामध्ये. मला असं वाटतं की तुम्ही ना एकनाथ शिंदेना फार कमी लेखताय या सगळ्या ह्याच्यामध्ये.
नाही, पण त्याच्यामध्ये मला एकच फक्त ऍड करायचं आहे की जो मुसलमानांचा विषय येतो, ती मुसलमानांची मतं ही सगळी काँग्रेसकडे जरी कॉन्सॉलिडेट झाली तरी Uddhav Thackerayनी काँग्रेसला काय अजून दूर केलेलं नाहीये, तर त्यांनी आता दाखवून सुद्धा दिलंय.
तुम्हाला असं वाटतं की जसं काही एकनाथ शिंदेकडे काय मतच नाही आहेत.
ते पोस्ट पोल एकत्र येऊ शकतात ना, जाऊ देत ना ती सगळी मतं मतं जी आहेत ती काँग्रेसकडे. पोस्ट पोल तुम्ही एकत्र येऊच शकता. काँग्रेस जे अल्पसंख्याक दलित किंवा हे सगळे मुसलमानांची मतं घेऊन येऊन त्यांचे जे काही नगरसेवक येतील, इकडे शिवसेना युबीटी आणि Raj Thackerayंचे जे काही नगरसेवक येतील ते उद्या जाऊन ती बेगमी करण्यासाठी ते एकत्र येऊ शकतात. फक्त त्याच्यात प्रश्न हा आहे की जसं Uddhav Thackerayंनी दोन हजार सतराला नगरसेवक फोडले त्याच्यामध्ये कुठली कारवाई होत नाही.
नाही, पण हे गृहीतक झालं.
उद्या या तिघांचं दोनशे जरी जागा निवडून आल्या तरी सुद्धा नगरसेवक फुटण्यापासून ते काही थांबवू शकत नाही.
नाही नाही.